कुंभी कासारी साखर कारखान्याच्या वतीनं मानधनधारक कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. खुल्या गटात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत महेच्या ओंकार पाटील यानं 6 गुणाची आघाडी घेत वाकरेच्या तेजस मोरे याच्यावर विजय मिळवला. या विजयामुळे ओंकारनं कुंभीचा मानधनधारक होण्याचा बहुमान पटकावला. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी साखर कारखान्याच्या वतीनं 32वी मानधनधारक कुस्ती स्पर्धा पार पडली. खुल्या गटातील प्रथम क्रमांकाच्या लढतीत ओंकार पाटील विरुद्ध तेजस मोरे यांच्यात काटा लढत झाली. तेजसनं सुरुवातीपासून आक्रमक खेळी केली. पहिल्या हाफमध्ये 1-0 अशी तेजसनं आघाडी घेतली. दुसऱ्या हाफमध्ये ओंकारनं सुरुवातीपासून आक्रमक कुस्ती सुरू केली. यावेळी तेजस कुस्तीस टाळाटाळ करत असल्यानं ओंकारला 1 गुण देण्यात आला. पुन्हा सलग 2 वेळा दुहेरी पट काढत ओंकारनं 4 गुण घेतले. परत तेजसवर ताबा घेतल्यामुळे ओंकारला 1 गुण दिला. ओंकारनं 6 गुणांची आघाडी घेत विजय मिळवला. 84 किलो गटात भगतसिंग खोत विरुद्ध अनुज घुंगुरकर यांच्यात झालेल्या लढतीत भगतसिंगनं सलग 10 गुणांची आघाडी घेत टेक्निकल फॉलवर विजय मिळवला. 74 किलो वजन गटात प्रथम क्रमांकाची शुभम पाटील विरुद्ध आदर्श पाटील यांच्यात प्रेक्षणीय लढत झाली. शुभमनं पहिल्या हाफमध्ये 8 गुण मिळवले तर दुसऱ्या हाफमध्ये आदर्शनं अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती करत 16 गुण मिळवत आघाडी घेतली. चपळाईनं एकेरी पट काढत शुभमच्या छाताडावर बसत आदर्शनं कुस्ती चितपट केली आणि प्रेक्षकांची मनं जिंकली. यावेळी विविध गटातून ओंकार पाटील, भगतसिंग खोत, आदर्श पाटील, करणसिंह देसाई, अतुल चेचर, संकेत पाटील, रुपेश खराडे, शेखर पाटील, राज चौगले, साहिल पाटील, रोहन शियेकर, विराज पाटील या पैलवानांनी विजय संपादन करत कारखान्याचा मानधनधारक होण्याचा बहुमान मिळवला. यावेळी महाराष्ट्र केसरी पैलवान नामदेव मोळे, वस्ताद विश्वास हरुगले, गुंडाजी पाटील, सर्जेराव पाटील, सरदार पाटील या वस्तादांचा सत्कार करण्यात आला. पैलवानांनी फक्त महाराष्ट्र केसरीपर्यंत उद्दिष्ट न ठेवता ऑलिम्पिकच्या सुवर्णपदकासाठी प्रयत्न करावेत. गरज पडल्यास पैलवानांना सर्वतोपरी मदत करू अशी ग्वाही अध्यक्ष चंद्रदीप नरके यांनी दिली. यावेळी संचालक बाजीराव शेलार, उत्तम वरुटे, दादा सोलाड, भगवंत पाटील, राहुल खाडे, संजय पाटील, अनिश पाटील, प्रकाश पाटील, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, सेक्रेटरी प्रशांत पाटील, तानाजी पाटील आणि कुस्ती शौकीन उपस्थित होते.